तर गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, चाललेलं आज मॉर्निंग सेशन आहे. प्रदीप ते गेले तर जस्ट आता पाच दहा मिनिटामध्ये थोडं लेट झालं, त्यामुळे ते काय मला थांबले नाही. तर मी चाललं आता. आणि बघा, आता फुल इतके यायला लागले तर कालची तर त्यांची तोडणी झालीच नव्हती. बघा, ते बघा अजून तोडतायत. आणि मस्तपैकी मी चाललोय आनंद घेत, नारळ वगैरे. सकाळ सकाळी तर इतकं मस्त वातावरण असतं, इतकं मस्त, एकदम भारी, विचारताच नाही. मस्तपैकी मी चाललेलो आहे.
तर हे बघा, कॉलेजला आलतो तर इथं बस दिसली आणि त्याच्यावरती डी एस यूचं स्टिकर आहे, म्हणजे डी एस यूने गव्हर्नमेंट बस काहीतरी पर्पजसाठी लावली असेल तर असं स्टिकर होतं. आणि मग हे बघा, आलतो कॉलेजला तर सगळे स्टुडंट वगैरे आत जात होते. मग सकाळ सकाळी या रोडला गर्दी असते, सकाळी संध्याकाळी कधी कधी. नॉर्मली हायवे आहे ना, गर्दी तर असणारच, फोर लेन आहे त्यातली त्यात. आणि हे बघा, हे कॉलेजचं इंजिनिअरिंगचं एंट्रन्स गेट आहे, खूप मस्त आहे. आणि हे बघा, दिवसभर का-, काही मी शूट केलं नाही आतमध्ये. संध्याकाळी घरी चाललो होतो, आज लवकर चाललो होतो तर सूर्य बघा किती मस्त दिसतोय. आणि थोडा व्हिडिओ जर पाठीमागून घेतला असता ना तर ते झाडाच्या टोक्यावरती खूप मस्त दिसलं असतं. बघा, व्ह्यू एन्जॉय करा. आणि हा झेंडा कशाचा आहे ओळखा बघू, कोणाला ओळखलं तर सांगा. हा आमच्या कॉलेजच्या गेटवरती लावलेला आहे, ओळखला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर संध्याकाळी मी इकडे दुकानामध्ये आलतो. हे बघा मुकुंद सर, मुकुंद सरांसोबत आलतो. आणि हे बघा, चलता चलता त्यांची मीटिंग चालली, बघा बिझी माणसं.
हे बघा मित्रांनो, एकाच गाडीने सगळं लॉक केलं. आणि आज मी एकटाच कॉफी घेऊन आलेलो आहे, कारण की प्रदीप गेलाय त्याच्या फ्रेंडला भेटायला आणि भरणी सर गावात गेले तर. आणि मी रूमवरती आले आले आज लवकर आलतो थोडं, म्हटलं काय.
राहिलं. मी आता आलोय हे बघा बेकरीला. बघूया जर समोर चहा चालू असेल तर तिथं जाऊ. तिथलची कॉफी लय मस्त होती, मला त्या दिवशी एक दिवस घेतली होती, मला लय आवडली होती. बघू तिथं तर चालू असेल तर तिथं, नसेल तर आहे आपलं बेकरी जिंदाबाद आहे वाटतं. समोर हे ते सब.
ಒಂದು ಆರ್ ಟಿ ಪರ್ಸನ್ ಅವನು. ಆರ್ ಟಿ ಇಲ್ಲ. ಹಾಂ, ಎಷ್ಟಾಯ್ತು ನೋಡು, ಒಂದು ಐದು ಸಿಗಲ್ವಾ?
तर हे बघा मित्रांनो, मी गेलतो बरं का तिकडं, पण तिथं काय कॉफी नव्हती, फक्त चहा होता. कारण सकाळच्या दुकानावर घेतला होता. मग म्हटलं जाऊ द्या आता नंतर कधीतरी जाऊ, थोडं लवकर आल्यावर. आता बेकरीतच गेलो, मस्तपैकी कॉफी घेतली आणि समोसा आणि बन खाल्लं आणि जेवायचं थोडा. चला जाऊया आता घरी. अंधार आहे, तुम्हाला अंधारात काय दाखवून फायदा नाही. चला तर मित्रांनो, हे बघा आता आजचा पण ब्लॉग शूट करून झालता थोडासा. म्हटलं आता एडिटिंग वगैरे करा. आणि हे बघा नवीन थोडं काम चाललंय, ब्राईटनेस वाढवतो. बघा रेझ्युमे बनवायचं चाललंय, मस्तपैकी रेझ्युमे बनवलाय आता, म्हणजे बनवत बनवायचं आहे. आणि हे बघा हे आमचे शिवलिंगम सर, त्यांचं काहीतरी चाललंय. आणि हे तर आपले ऋतिक सर आलेले इथं, कसा रेझ्युमे बनवायचा, कसं काय करायचं सांगायला, मस्तपैकी ते गायडन्स देतात. आणि ते बोलले की मस्तपैकी ते बोलले की हे ॲड कर, ते ॲड कर, एक्सपिरियन्स आधी टाक, हे टाक, मस्त छान सांगितलं त्यांनी. मस्तपैकी सगळं झालेलं आहे आता. मस्तपैकी एवढी क्लिप आजच्या ब्लॉगमध्ये ॲड करायची आणि ब्लॉग संपायचा. ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Bye bye. Bye bye. Bye, subscribe.